नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. आंबा हा फळांचा राजा मानला जातो. त्यातच कोकणी हापूस आंबा जगप्रसिद्ध आहे. हापूस आंब्याला अव्वल दर्जा मिळतो आणि त्याची मागणीही जगभरात असते. मात्र हापूस आंब्याव्यतिरिक्त आंब्याच्या अनेक प्रजाती आहेत. बाजारात हापूस आंब्याप्रमाणे इतरही विविध प्रकारचे आंबे उपलब्ध असतात. भारतात आंब्याच्या पंधराशेहून अधिक प्रजाती आहेत. यातील प्रत्येक आंब्याची खासियत काही वेगळी असल्याचं सांगण्यात आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. यंदा एप्रिलमध्ये उन्हाचा पारा चांगलाच वाढत आहे. वाढत्या तापमानाचा परिणाम नागरिकांसह पशुधनावरही होत आहे. त्यामुळे पशुपालकांनी या दिवसामध्ये पशूंची अधिक काळजी घेणं गरजेचं आहे, असे आवाहन पशुधन विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला. दरम्यान उन्हाळ्याची तीव्रता आणखी वाढू लागल्याने अनेक जिल्ह्यात दुष्काळाच्या झळा गडद होताना दिसत आहे. काही जिल्ह्यात जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे, तर काही जिल्ह्यात टँकरद्वारे पाण्याची देण्याची वेळ या ठिकाणी आली आहे. दरम्यान राज्यात भीषण पाणी टंचाई आणि जनावरांच्या चाऱ्याच्या गंभीर परिस्थिती जाणवत असताना राज्य सरकारनं याकडं लक्ष द्यावं असं या ठिकाणी जनसामान्यात प्रश्न उपस्थित केला जात आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. स्वातंत्र्याच्या अमृत काळातील ही पहिलीच निवडणूक असल्याचं योगी आदित्यनाथ म्हणाले. यामध्ये स्वावलंबी आणि विकसित भारताच्या उद्देशाने निवडणुका होत आहे. युवक, महिला, शेतकरी आणि गरिबांचे कल्याण हा आमच्या संकल्पाचा आधार आहे. ही पहिली सार्वत्रिक निवडणूक आहे ज्यातील निकालाबद्दल लोकांना विश्वास वाटत आहे. ठरावपत्रात वन नेशन वन इलेक्शन या भावनेला स्थान देण्यात आले आहे. तीन कोटी लखपती दिदी बनण्याचे उद्दिष्ट, पिकांसाठी एम एस पी वाढवण्यासह अनेक योजनांसाठी वचनबद्धता. ठराव पत्रात पेपरफुटी नियंत्रण कायद्यालाही ठरावपत्रात स्थान देण्यात आलं असल्याचं या ठिकाणी योगी आदित्यनाथ यांनी म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उत्तर भारतात उष्णतेची लाट हळूहळू पसरत आहे. यंदा तापमान सामान्यपेक्षा जास्त राहण्याची शक्यता असल्याने हवामान तज्ज्ञांचे म्हणणे आहे. त्याचबरोबर येत्या काही वर्षात तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. प्रचंड उष्णतेचा थेट परिणाम शेतातील पिकांच्या उत्पादनावर होत आहे. अशा परिस्थितीत या धोक्यांचा सामना करण्यासाठी शास्त्रज्ञ सातत्याने संशोधन करत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
शेतकरी आता लाखोची कमाई करत आहे. होय, सफरचंद प्लमची शेती एका शेतकऱ्याने हरियाणामध्ये सुरू केली आहे. हरियाणातील एका शेतकऱ्याने पारंपरिक शेतीत सतत होणारे नुकसान भरून काढण्यासाठी सफरचंद आणि मनुका लागवड केली आहे. आज ते यातून वर्षाला पाच लाख रुपये कमवत आहे. त्याच्या शेतात उगवलेले सफरचंद आणि प्लम्स इतके गोड आहेत की कंपन्या फक्त उभे पिके खरेदी करण्यास या ठिकाणी तयार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उत्तर प्रदेशातील एका शेतकऱ्याने या ठिकाणी शेतीतून लाखोची कमाई करत आहे. गुलाबाच्या फुलांना नेहमीच मागणी असते, पण लग्न समारंभात त्याची मागणी वाढते. त्यामुळे आजकाल गुलाबाची शेती हे रोजगाराचे उत्तम साधन आहे आणि त्यातून भरपूरही नफा मिळतो. बिजनौरचे रहिवासी शेतकरी सरदार सांगतात की त्यांनी सरकारी मदतीतून गुलाबाची लागवड केली आहे आणि या लागवडीतून आता तो शेतकरी लाखो रुपये कमवत असल्याचं सांगत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की यापूर्वी पंधरावा Pm kisanचा हप्ता नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी रिलीज करण्यात आला होता. सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सर्व Pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात पाठवण्यात आला होता. या ठिकाणी Pm kisan योजनेचा सतरावा हप्ता एप्रिल मे महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जाऊ शकतो. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.